कर्जत मुख्य चारफाटा येथील असलेल्या चौकात तसेच चौककडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून या पडलेल्या खड्ड्यातून कर्जतमध्ये येणाऱ्या पर्यटकांना तसेच इतर वाहनचालकांना प्रवास करावा लागत आहे. या खड्डेमय रस्त्यावरून संबंधित विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी देखील प्रवास करीत असून कर्जतमध्ये येणाऱ्या पर्यटकांना व कर्जत तालुक्यातील वाहनचालकांना होणाऱ्या त्रासाचा मात्र याच रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या संबंधित विभागाचे अधिकारी तसेच कर्जत खालापूरचे लोकप्रतिनिधी तथा आमदार यांना विसर पडला आहे. कर्जत मुख्य चार फाट्यावर करदात्या वाहनचालकांचे प्रशासनाकडून खड्ड्यातून स्वागत होत असल्याची वेळ कर्जतमध्ये येणाऱ्या पर्यटकांसह इतर वाहनचालकांवर आली आहे. कर्जत तालुक्यात पर्यटन स्थळ असलेले जगप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण माथेरान व तालुक्यात असलेले गड, लेण्या तसेच फार्म हाऊस पाहता येथे पर्यटकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. मात्र कर्जत मुख्य चारफाटा या ठिकाणी असलेले सर्कल तसेच कर्जत चौक, कर्जत मुरबाड रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असल्यामुळे कर्जतमध्ये पुणे व मुंबई सारख्या ठिकाणातून फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना तसेच तालुक्यातील इतर वाहनचालकांना या खड्ड्यातून त्रासदायक प्रवास करावा लागत आहे. या खड्ड्यांचा अवजड वाहनचालकांना देखील मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या पडलेल्या खड्ड्यांमुळे ट्रॅफिक जामच्या समस्यांनाही सामोरे जावे लागत आहे. हे खड्डे भरण्यासाठी संबंधित विभागाकडे पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया व हिंद आरक्षी पोलीस फ्रेंड असोसिएशनच्या वतीने निवेदनही देण्यात आले आहे. मात्र खड्डे अजूनही जैसे थेच आहेत. जनोदयकरिता गणेश पवार, कर्जत.